सक्षम संघटना 5 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याच्याबद्दल आधी सगळे 42 मुलांचे मी अभिनंदन करतो. अशी संघटना बघितलं म्हटलं तर आपल्या तालुक्यात नाही म्हणायला हे समजायला पाहिजेत. मी काल आपल्या पाटमाड्या भागात थोडी चर्चा केली, हे होतंच आपल्या कामाबद्दलच. तिथून असे विषय निघाले बरेच, मग ते सक्षम संघटनेवरती आले की आम्ही एक समाज कार्य करतो म्हटलं, दर दिवसा आम्ही महिन्याला 100 रुपये गोळा करून एक मदत करतो म्हटलं थोडीफार अशी. मग त्या माणसाने आम्हाला जरासं मार्गदर्शन केलं, म्हणजे असं अजून कुठल्या गावात काम करत नाही आणि तुम्ही करताय चांगली गोष्ट आहे, पण त्या मुलांची गाठभेट होईल का मला योगायोग आज ते नाही आहे इथं, आज मी बोलवणार आहोत त्यांना.
हं, हं.
आणि आपल्या ते रजिस्टरबद्दल बोलणार होतो.
हं.
खर्चाचे मगाशी बोलला ना ते कमी कमी 25च्या बाहेर काम आहे.
हं, हं.
त्याला मी चौकशी केली. आणि त्याच्यानंतर ऑडिट म्हटलं मी दरवर्षीप्रमाणे कमीत कमी 3-4 हजार तरी ऑडिटला खर्च येतो. इतर बाहेर जास्त आमचं काय देवाणघेवाण जास्त नसणार तरी पण मिनिमम 3-4 हजार तरी येणार. मग आम्हाला अमाऊंट किती जमवते आमची 4,000 रुपये जमते वर्षाला, 48 40-50 हजारचा टर्नओव्हर होईल आमचा. पण त्याच्यातनं सगळं ताळमेळ काढला पाहिजे. ऑडिट आलं, आम्ही बाहेर खर्च म्हणजे कोणाला मदत करतो, कोणा इतर गोष्टी पण सर्व आल्या आहेत. मग आपल्या 100 रुपयामध्ये भागेल की नाही, भले अमाऊंट वाढवूया नको आपण, पण टिकायला पाहिजे कायमस्वरूपी रजिस्टर झाल्यानंतर.
हं.
हं.
नाही, ही गोष्ट पण चांगली आहे.
हां,
कारण जर तुमचा ताळेबंद जर का तुम्ही वर्षाचा मांडला आणि तो जर आपल्या सगळ्यांना सर्क्युलेट झाला तर प्रत्येकाच्या मनात पण काही शंका पण राहणार नाही.
मांडला यायला नको पाहिजे. आणि
आत्ताच्या ज्या कंडिशनला जे चालू आहे
हां,
आम्हाला आता
काय ते
बरोबर.
42 रुपयानंतर आम्हाला खर्च वाढत गेला,
खरंच चांगलं आहे. म्हणजे ते असे पिक्चर क्लिअर आहे.
चांगलं, होय, बरोबर.
त्यावेळेला खर्च वाढत गेला का मग ऑडिट आमच्या गावात निघतंय, म्हणजे आमच्या मुलामध्ये निघतंय, एवढा खर्च का होतोय, ऑडिटला एवढा खर्च कशाला येतोय, पण हे आम्ही सगळं केलेलं म्हणून आम्हाला माहिती आहे. मग त्याच्यामुळे ही कायमस्वरूपी संघटना टिकायला पाहिजे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर, अशीच काय हेच बोलतो, बस थांबतो मी.
हं. बरोबर. Thank you.